नमस्कार, मी सुगरण किचनमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करते. आज आपण घरी उपलब्ध असलेल्या साहित्यापासून जास्त मसाल्याचा वापर न करता कारल्याची भा भरलेल्या कारल्याची भाजी कसे करतात ते पाहणार आहोत. भरलेले भरलेलं कारलं करण्यासाठी मी तीन कारले घेतलेले आहेत मध्यम आकाराचे आणि वाटण करण्यासाठी शेंगदाणे आणि खोबरं घेतलेले आहेत. आता हे कारले मी चिरून घेते आणि चिरून त्यातील बिया काढून घेते. तर हे कारल्याचे दोन्ही बाजूचे शेंडा आणि देठ काढून घ्यायचे आहेत आणि हे मधोमध असं चिरून घ्यायचं आहे. चिरून ह्यातील एका बाजूला एका बाजूला चिरून घ्यायचं आहे आणि आतील बिया काढून घ्यायचे आहेत. हे कारल्यामधील बिया काढून घेतलेले आहेत आणि असं मध्ये चिरून घेतलेलं आहे. असेच हे बाकीचे कारले चिरून घेते. कारलं चिरून त्या मध्ये काप करून त्या त्याच्यातील बिया काढून घेतलेल्या आहेत. आता हे कारले मी गरम पाण्यात टाकणार आहे. गरम पाण्यामध्ये थोडंसं मीठ टाकून त्यामध्ये हे कारले टाकून झाकून ठेवणार आहे. कारलं गरम पाण्यामध्ये टाकण्यासाठी मी पाणी गरम केलेलं आहे. त्यामध्ये आता एक चमचा मीठ टाकते. मीठ टाकलेलं आता हे कारले टाकून झाकून ठेवते. हे हे अर्धा तास झाकून ठेवायचं आहे. भरलेल्या कारल्याची भाजी करण्यासाठी मी कारलं आपण चिरून त्यातील बिया काढून गरम पाण्यात गरम पाण्यात थोडंसं मीठ टाकून कारले घार कारल्याच्या फोडी घालून ठेवलेल्या आहेत. आता आपण वाटण्यासाठी शेंगदाणे आणि खोबरं घेतलेलं आहे. हे दोन्ही वेगवेगळं भाजून घ्यायचं आहे. शेंगदाणे आणि खोबरं भाजण्यासाठी मी गॅसवर पॅन गरम करायला ठेवलेला आहे. शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. चांगले खरपूस भाजून घ्यायचे आहेत शेंगदाणे. शेंगदाणे चांगले खरपूस भाजलेले आहेत. हे मी एका डिशमध्ये काढून घेते. त्यानंतर खोबरं भाजून घेऊया. खोबरंही चांगलं भाजून झालेलं आहे. हे मी एका डिशमध्ये काढून घेते. खोबरं आणि शेंगदाणे गार झाल्यावर आपण मिक्सरमधून वाटून घ्यायचे आहेत. शेंगदाणे आणि खोबरं आपण भाजून घेतलं होतं, ते आपण गार करण्यासाठी ठेवलं होतं. गार झालेलं आहे. आता हे दोन्ही मी मिक्सरमधून वाटून घेते. त्यासाठी मी छोटं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. ह्यामध्ये आता शेंगदाणे आणि खोबरं घालते.
शेंगदाणे आणि खोबरं मिक्सरमधून बारीक करून घेतलेलं आहे. आता हे मी एका डिशमध्ये काढून घेते. कारल्यामध्ये भरण्यासाठी वाटण तयार करून घेणार आहे. त्यासाठी मी शेंगदाणे आणि खोबरं भाजून मिक्सरमधून बारीक करून घेतलेलं आहे. आता ह्यामध्ये कांदा लसूण मसाला घालते अडीच चमचा. त्यानंतर एक चमचा मीठ घालते. तर ह्यामध्ये पाणी घाल थोडासा गरम मसाला घालते यामध्येच. तर ह्यामध्ये पाणी घालून हे वाटण तयार करून घेते. तर ह्या सर्व वाटण तयार तयार करण्यासाठी मिर कांदा लसूण मसाला, शेंगदाणे आणि खोब खोबऱ्याच खोबऱ्याचं मिश्रण आणि गरम मसाला, मीठ घातलेलं आहे. तर ह्यामध्ये थोडंसं पाणी घालून आता हे कारल्यामध्ये भरण्यासाठी मी हे वाटण तयार करून घेते. वाटण तयार करून घेतलेलं आहे. आता आपण कारले गरम पाण्यात टाकलेले आहेत. अर्धा तास गरम पाणी आणि मिठामध्ये कारले टाकले कारल्याच्या फोडी टाकलेले आहेत, ते मी काढून घेते आणि हे वाटण त्यामध्ये भरून घेते. कारल्याच्या फोडी आपण गरम पाण्यामध्ये टाकलेले होते, ते आता काढून घेते मी हे. तर हे कारलं आपण मध मध्ये चिरून घेतलेलं आहे, त्यामध्ये हे आता हे आपण तयार केलेलं वाटण यामध्ये मी भरून घेते. असे सर्व फोड कारल्याच्या फोडीमध्ये हे मी भरून घेते. कारल्यामध्ये आपण हे सर्व वाटण भरून घेतलेलं आहे. आता आपण फोडणी करून घेऊयात. भरलेलं कारलं करण्यासाठी मी गॅसवर पॅन गरम करायला ठेवलेला आहे. त्यामध्ये तेल घालते. तेल गरम झालेलं आहे. मोहरी घालते. मोहरी तडतडल्यावर जिरे घालायचं आहे. मोहरी तडतडायला लागले, त्यानंतर अर्धा चमचा जिरे घालते. त्यानंतर कढीपत्त्याची पानं, टोमॅटो, कांदा सर्व चांगलं परतून घेते. कांदा टोमॅटो चांगला परतून झालेला आहे. आता ह्यामध्ये अर्धा चमचा हळद घालते.
हळद घालून सर्व व्यवस्थित मिक्स करून घेते. त्यानंतर आलं लसूण पेस्ट घालते. मिक्स करून घ्यायचं आहे आलं लसूण पेस्ट. त्यानंतर आपण कारल्याच्या फोडीमध्ये मसाला भरलेला आहे ते यामध्ये घालते. कारल्याच्या सर्व फोडी कां कांदा टोमॅटो परतून घेतलेले त्यामध्ये ठेवले घातलेले आहेत. आता ह्यामध्ये थोडंसं पाणी घालून वाफेवर शिजवून घ्यायचं आहे. ह्या कारल्याच्या फोडी एक दोन मिनटं परतून घेते ह्या तेलामध्येच. आता ह्यामध्ये एक वाटी पाणी घालून एक पाच मिनटं शिजवून घ्यायचं आहे. कारले चांगले मऊ होईपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. भरलेल्या कारल्याची भाजी तयार झालेली आहे. मस्त अशी भाजी शिजलेली आहे, ते मी एका डिशमध्ये काढून घेते. भरलेल्या कारल्याची भाजी तयार झालेली आहे, ते मी एका डिशमध्ये काढून घेतलेलं आहे. वरून मस्त अशी कोथिंबीर, बारीक चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे. असेच नवनवीन आणि छान छान हेल्दी रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.